नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आता संस्कार भारती रांगोळीमध्ये तुम्हाला सराव करायचं सांगितलेलं आहे, बेसिक चिन्ह दाखवलेले आहेत. तर आज आपण गालीचा कसा काढायचा, तर आता आपल्याला पहिले सर्कल काढायचं आहे. तर सर्कल काढण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धा मीटर दोरी घेतलेली आहे. तर या दोरीला बघा आता आपल्याला सर्कल किती काढायचं, किती मोठ्या साईजचं काढायचं तेवढं आपण ठरवायचं आणि त्याच्या निम्मे दोरी आपण अशी एका हाताला गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपल्या डाव्या हाताला. मग तुम्हाला सर्कल फरशी फरशीवर काढायचं असेल तर तुम्ही पेन घेऊ शकता, खडू घेऊ शकता. तर या ठिकाणी मी खडू घेतलेला आहे आणि मी एक सर्कल काढलं आणि बरोबर त्या साईजचं आता आपण या ठिकाणी एक सर्कल काढलं. आता त्याचबरोबर मध्यबिंदू तो एकच राहणार आहे, सर्कल आपण अनेक काढू शकतो. तर आता आतील सर्कल घेते आणि मध्यबिंदू एकच असेल. तर आपला मध्यबिंदूवरती जो हात आहे तो आपला सरकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. जर तो सरकला तर आपलं सर्कलसुद्धा आकारामध्ये बदलेल. आता आपल्याला आता हे दोन सर्कल केलेले आहेत, तर आता आपल्याला तिसरं सर्कल घ्यायचं मोठं. तर तुम्ही अशा अनेक वेगवेगळ्या साईजचे सर्कल घेऊन गालीच्या रांगोळी काढू शकतो. तर आता मी ह्या ठिकाणी तिसरं मोठं सर्कल घेते आणि मधला आपला हात हलला नाही मध्यबिंदूपासून त्याची काळजी घ्यायची, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि याचा सराव तुम्हाला भरपूर करावा लागेल. काय एवढं अवघड नाहीये, खूप सोपं आहे. फक्त आपल्या मध्यबिंदूच्या सर्कलवर मध्ये जो बिंदू आहे तर तिथलं आपलं बोट आहे किंवा अंगठाच्या साहाय्याने आपण दोरी पकडलेली असते ती हलवायची नाही. तर या ठिकाणी बघा आता आपण जे बेसिक चिन्ह शिकलेले आहे त्याच्या साहाय्याने आपण या ठिकाणी गालीचा बनवणार आहे. मग आता काय आपण काढणार आहे, आता मधल्या सर्कलवरती बिंदू घेणार. बिंदू आपण पहिले पाच बोटांनी पण तुम्हाला मी दाखवलेला आहे, मुठीनं पण दाखवलेला आहे. तर या ठिकाणी बघा थोडे तुम्हाला बिंदू मी पाच बोटांनी दाखवते. तर एकसारखे आपले आले पाहिजे. आता आपल्याला मोठे जास्त काढायचे असतील बिंदू तर आपण मुठीने काढायचं की जेणेकरून तुमच्या हात हात दुखणार नाही, बोटांवरती ताण येणार नाही. तसा तर तुमचा सराव भरपूर झालाच असेल. आता या ठिकाणी बघा पूर्ण मी बिंदू करून घेते आपल्या ह्या सर्कलवरती. मग एकसारखे आपले बिंदू पडले पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि हे रांगोळी आपली खूप सोपी आहे, अवघड काहीच नाहीये. आता साईडला बघा या बिंदूच्या साईडला मी सर्कल घेते छोटे छोटे. आता हे सरावाने तुमचं पण सर्कलची प्रॅक्टिस चांगली झाली असेल, कारण मी तुम्हाला पेनाने पण प्रॅक्टिस करायला सांगितलं होतं, सराव करायला सांगितला होता आणि रांगोळीने पण तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सराव चांगल्या पद्धतीने केलेला आहे की असं समजून मी तुम्हाला पुढे गालीचा शिकवायला सुरुवात केलेली आहे.
तर आज आपण पहिला गालीचा आपण काढत आहोत आणि तुम्ही पण पाहत आहात की जे चिन्ह मी तुम्हाला शिकवलेले आहे तेच फक्त आपण कुठे कुठे कसे ठेवायचे ते बघा. आधी आपण बिंदू घेतले, त्याच्यानंतर आपण सर्कल घेतले. मग आता हे जे सर्कल घेतलेलं आहे तर ह्या सर्कलमध्ये आपण सर्कलच्या ऐवजी या ठिकाणी आपण केंद्रवर्धिनीसुद्धा घेऊ शकतो. आता ह्या सर्कलच्या बाजूने जो आपण सर्कल काढलेला आहे, ते मधले जे गोल गोल सर्कल काढले त्याच्या साईडला आता आपण एक लाईन मारून घेतली रांगोळीने. आता आपण काढत आहोत सर्परेषा म्हणजे पट्टा. तर ज्यावेळेस आपण गालीचा काढतो तर आपल्याला ठराविक ठिकाणी किंवा आपण आधेमध्ये आपण आपल्याला सर्कलवरती असे साईडला तर आपल्याला सर्प पट्टा काढावाच लागतो. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या गालीच्याला याचा खूप छान लुक येतो. आणि ही जास्त करून रांगोळी आपल्याला काढताना वाकून काढावी लागते. बसून जर काढली तर रांगोळीला लुक येत नाही, एकसारखे चिन्ह येत नाही, हे लक्षात घ्या. थोडे दिवस तुम्ही बसून काढा, पण हळूहळू तुम्हाला ज्यावेळेस आपली रांगोळी मोठी असते त्यावेळेस आपल्याला ही वाकून काढावी लागते. आता आपल्याला काय करणार आहे, हाफ सर्कल. तर या ठिकाणी मी थोडेसे हाफ सर्कल मोठे घेतलेत, तर या ठिकाणी तुम्ही लहानसुद्धा घेऊ शकतात. जो आपला आतील वर्तुळ आहे म्हणजे तो साईडचा जो वर्तुळ आहे तो त्या आतील वर्तुळ आणि साईडचा वर्तुळ याच्यामध्ये आपले बसले पाहिजे. किंवा छोटे छोटे तुम्ही काढून डबल लाईन घेऊ शकता, तीन लाईन घेऊ शकतात हाफ सर्कलनी. मग जसजसं तुम्ही बसवाल, जसजशी तुम्ही रांगोळीची प्रॅक् सराव कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आपण काय कुठे बसवलं पाहिजे हे तुम्हाला स्वतःला समजून जाईल. की इथं आपण हाफ सर्कल घेतलं पाहिजे, केंद्रवर्धिनी घेतली पाहिजे, गोपद्म घेतले पाहिजे. तर या ठिकाणी बघा मी दुसरी लाईन घेते हाफ सर्कलची. आज आपला पहिला दिवस म्हणजे पहिली गालीचा रांगोळी आहे, तर पहिला दिवस गालीचेचा आहे, तर त्यामुळे तुम्हाला मी सर्व सविस्तर सांगतेय. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मध्येच कोणी सोडू नका, की जेणेकरून मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगते. आता या ठिकाणी आपलं काढून झालेलं आहे. तर आता हे बघा, हा आतलं जे हाफ सर्कल आहे तिथं मी आतल्या साईडला लाईन मारून घेते. तर या ठिकाणी तुम्ही सात लाईन घेऊ शकतात, पाच लाईन घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, आणि एक बिंदू देते. आणि तसेच आपलं बघा आतल्या साईडला जे आपण वर्तुळ काढलेले आहेत त्याला सुद्धा बिंदू देते. म्हणजे रांगोळी काढत काढत आपल्या लक्षात आलं पाहिजे की इथं आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या लगेच लक्षात येतं. तर मी आतल्या जे छोटे सर्कल केलेले आहे त्याला बिंदू दिले, त्याच्यामुळे बघा लुक कसा छान दिसतो. आणि आपलं किती आतलं जे हाफ सर्कल घेतलेलं आहे त्याच्यामध्ये लाईनसुद्धा त्याच हिशोबाने घ्यायच्या. मग तुम्ही या ठिकाणी आपण जे मी तुम्हाला सराव बेसिक रांगोळीचे चिन्ह दाखवलेले आहेत त्याच्यातला कुठल्याही चिन्हांचा वापर करून आपण या ठिकाणी गालीचा बनवू शकतो.
तर बघा लुक लगेच कसा बदललेला आहे. आता जे साईडला जे हाफ सर्कल आहे तिथं मी एक एक केंद्रवर्धिनी घेते. जसजसं आपण एक एक चिन्ह आपण रांगोळीमध्ये घेऊ तसतशी आपल्या रांगोळीला लुक खूप छान येणार आहे. याला सरावाची खूप जर सराव भरपूर करावा लागतो, सरावाची गरज खूप असते. तर आपल्याला हे लगेच जमत नाही, तर सराव भरपूर करा. आता हे झालं, आता आपल्याला साईडनी जाळी काढायची. आता जाळी काढताना या ठिकाणी बघा मी डबल लाईन घेतली, तर तुम्ही या ठिकाणी तिबल लाईन घेऊ शकतात, पाच पदरी घेऊ शकतात, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे. या ठिकाणी मी फक्त डबल घेतली. डबलसुद्धा खूप छान दिसते. त्यातच मध्ये मध्ये आमचा भोला येतो, लिली येते आणि छोटा मुलगा पण येतोय, काय चाललंय काय नाही बघायला. या ठिकाणी बघा जसजशी मी काढते तस तसं आपल्या रांगोळीला लुक किती छान येतो. याच पद्धतीने आपली बघा पूर्ण गालीचा होत आलाय छोटासा. आता आपल्याला याचा सराव खूप करायचा आहे पांढऱ्या रांगोळीनी. पुढे जसजसे आपण गालीचे काढत जाऊ तस तसं मी तुम्हाला सर्व शिकवणार आहे. षटकोन कसा काढायचा, चांदणी कशी काढायची, त्याचबरोबर कलर कसा भरला पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर सर्व व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच कोणी सोडू नका. ज्यांना शिकायची इच्छा आहे त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा. काही काहींची कमेंट आलेली आहे, तू पहिले शिकून घे, तर मला तसं काहीच वाटलं नाही आहे, कारण की माझा चांगला बारा वर्षाचा अनुभव आहे, मी क्लास बरेच घेतलेले आहेत. तर आता त्यांना त्याच्यात काय कमी दिसलं ते त्यांना माहिती. तर या ठिकाणी बघा मी साईडला थोडंसं, या ठिकाणी तुम्ही तुरासुद्धा घेऊ शकतात. तर जे मी तुम्हाला चिन्ह शिकवलेले आहेत मध्यावरती घ्यायला, त्याच्यातले तुम्ही हे साईडला सुद्धा घेऊ शकतात. या ठिकाणी मी क्यू घेतलेला आहे. आता मध्यावरती बघा एक केंद्रवर्धिनी काढून या ठिकाणी तुरा काढते. तर रांगोळी बघा किती छान दिसते. तर अशीच तुम्ही पण प्रॅक्टिस करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुमचा सराव कुठपर्यंत आलेला आहे आणि आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटली. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.